उपस्थित सर्व तरुण वर्ग, तुमच्या भावना आणि जो काही प्रसंग या ठिकाणी घडलाय त्या बाबतीत ज्या तुमच्या तीव्र भावना आहे त्याचं मी समर्थन करतो आणि त्या तुमच्या तीव्र भावनेच्या समर्थनासाठी मी इथे उपस्थित आहे. जी काही घटना घडली, गौमाता हा फक्त महाराष्ट्रासाठी नाही, हा संपूर्ण देशासाठी श्रद्धेचा विषय आहे. महाराष्ट्र शासनाने विशेष करून राज्यमातेचा दर्जा गौमातेला दिलेला असताना याच राज्यमाता दर्जा दिलेल्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीने प्रत्येक दिवशी गायीची कत्तल होते आहे, वाहतूक होते आहे, गायींची पशुधनाची अवैध वाहतूक होते आहे आणि कितीतरी ठिकाणी आपले कार्यकर्ते हे सगळं उघडकीस आणतायत. राज्यमातेचा दर्जा देऊन फक्त सरकारने श्रेय घेण्यापेक्षा सरकारने दर्जा दिलाय आणि स्वीकारलाय तर गोहत्या बंदीसाठी कठोर पावलं राज्य शासनाने उचलली पाहिजे. या परिसरातील अधिकारी इथे उपस्थित आहे, मी त्यांना निवेदन केलंय. या आधी पण मी सांगितलं आहे की आमच्या परिसरामध्ये गौमातेचा विषय सोडला तर कोणतेही विवाद नाही. जर ह्या विषयाला संपूर्णपणे आपण बंदोबस्त केला तर भविष्यात परत परत प्रत्येक महिन्यात वेगळ्या एरियामध्ये हे विषय होणार नाहीत. म्हणून आपल्या परिसरात जे कत्तलखाने आहेत, जी अवैध वाहतूक होते आहे, याच्यासाठी कारणीभूत सभापती असतील, पशु अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, जे जे याच्यामध्ये आहेत, ज्यांच्या सहकार्याने थोड्याशा स्वार्थापोटी हे सगळं प्रकरण होत आहे, एक महिन्याच्या आत मी आता साहेबांशी बोललोय की एक महिन्याच्या आत, एक महिन्याचा वेळ आपण प्रशासनाला देतो आहे. एक महिन्याच्या आत संपूर्ण आपल्या परिसरातील कत्तलखान्यांवर धाडी पडल्या पाहिजे, यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. एक महिन्याच्या आत प्रशासन आम्हाला वेळ द्या असं म्हणू शकणार नाही. नंतर वेळ राहील तो तुमचा आणि माझा, प्रशासनाचा पण नाही.
सियावर रामचंद्र भगवान की
एक महिन्याच्या नंतर जर आपल्याला समाधानकारक कार्यवाही झालेली दिसली नाही तर जनार्दन महाराज रस्त्यावर उतरून तुमच्या सोबत आंदोलन करणार. आंदोलनाची सुरुवात मी करणार आणि तोपर्यंत मग आपण याला आंदोलनाचं स्वरूप गोरक्षेला देत नाही. भविष्यात मला वाटत नाही की हा विषय मार्गी लागेल, पण एक महिन्याचा वेळ आपण प्रशासनाला देतोय, आपण तो दिला पाहिजे. एक महिन्यानंतर मी स्वतः तुमच्या सोबत तुम्ही म्हणाल तिथे आंदोलन करायला आमरण उपोषणापासून माझी तयारी आहे गौमातेसाठी.
यासाठी परत आपण सगळ्यांनी एक महिन्यानंतर जर कार्यवाही झाली नाही तर आपण परत फक्त आपणच नाही, आपल्या जिल्ह्यातील संपूर्ण गोभक्त जे आहेत, जे सकल हिंदू समाज आहे, त्याला सोबत घेऊन आपण हे आंदोलन परत एक महिन्यानंतर आपण सुरू करणार. त्याचं नेतृत्व मी स्वतः करेल. आज आम्ही तिथे पोलीस स्टेशनला जातो आहे आणि जे या ठिकाणी घडलंय, जी हिंमत वाढली आहे, ते प्रशासनाच्या लक्षात आपण आणून देतोय. आणि ज्या पद्धतीने पोलीस पाटलापासून मारहाण करायचा प्रयत्न होतो, मी आता पण विनंती केली होती की ते 15 मिनिट मागताय, तर साहेबांना म्हटलं तुम्ही पोलीस स्टेशनला जा 10 मिनिट. तयारी आपली पण आहे, परंतु आपले ते संस्कार नाहीत. एक तर चुकीची कामं करायची, ज्याच्यावर बंदी आहे, जे अधर्माचं काम आहे, ते अधर्माचं काम करून वरून आपण वरचढ होऊन आपण दगड करणे आणि मारहाण करणे हे चुकीची प्रथा आहे.
त्याचाच गैरफायदा घेत आहे, त्याचाच गैरफायदा घेत आहे.
आणि यावर आपण, मी साहेबांशी आता बोलतो, मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, यावर त्यांना कठोर कारवाई झाली पाहिजे.
त्याचं काय?
त्यांना संध्याकाळपर्यंत सर्वांना अटक झाली पाहिजे. ज्याने पोलीस पाटलाला आपण
हप्त्याचं काय? हप्त्याचं काय?
प्रशासनाला एक विनंती करतो आहे. आणि तुम्हाला जर वाटतंय वाद, आपण तेच आता बोलायला पोलीस स्टेशनला जातो आहे. आणि कसं आहे, तुम्ही सगळ्यांनी एक राहायला, एक आवाज करायला शिका की असा प्रसंग आल्यानंतर 100 आपले पण समोर आले पाहिजे. कधीपर्यंत दगड खायच्या सवयी करून ठेवताय?
नाही, ते 10 मिनिटाचं क्रीडा भाऊ.
तुम्हालाही परतीचा काहीतरी प्रयत्न केला पाहिजे, तो सांगून करायचा नसतो. तुम्हाला करायचा तर वेळ होता ना तुमच्याकडे. हे मी एक महिन्यानंतरच बोलतोय.
विचारता ते दगड मारू का?
एक महिना आपण प्रशासनाला वेळ देऊ आणि मला अपेक्षा आहे प्रशासन कार्यवाही करेल. त्याचा फॉलोअप मी स्वतः एक महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी घेणार. हे आंदोलन आपण महिन्याआधी सुरू करणारच होतो, ती माझी चर्चा पण झाली, परंतु कुंभमेळा असल्याने मी तिथे होतो.
आपण ना सुरू केलं 2 नंबर की आपल्याला
नाही तर आपण निवेदन एसपींना त्या संदर्भातलं दिलेलं पण आहे.
असू द्या ना रेकॉर्डिंग माही घ्या स्पेशल, मी सांगतो.
तुम्ही आता जास्त गोंधळ न करता वातावरण, आणि आपण आता गुन्ह्यात येऊ असं वागू नका कुणी.
घेत आहे का माझी रेकॉर्डिंग?
आता जर आपण गडबड केली, आपण गुन्ह्यात येऊ आणि आपलं पण नुकसान आहे. आता ते गुन्ह्यात आहे, आतापर्यंत ते गुन्ह्यात आहे, त्यांना अटक होईल, त्यांच्यावर साहेबांना सांगून आपण दबाव आणू आणि याचा जबाब मी त्यांच्या प्रतिनिधींना विचारणार. जसं मी तुमच्याकडून बोलतोय, त्यांच्या माणसांना पण मी तिथे बोलवणार, त्यांच्याशी बोलणार की तुमचं काय मत आहे. आणि त्यांनी सांगितलं की आमचं मत आहे की भांडण होऊ द्यायचं, तर मी सांगेल तुम्हाला, त्यांची जर ती इच्छा असली तर.
नाही तर त्यांनी त्यांच्या पोरांना आपण पायबंद केलं पाहिजे. आपण तेच बोलायला तिथे पोलीस स्टेशनला जातोय. आता तुमच्या हातून चूक होणार नाही, तुम्ही गुन्ह्यात येणार नाही याची काळजी घ्या. आता ते गुन्ह्यात आहे.
बाबा, ते फरार झाले आता. अरे 100 ने 5 घ्या ना, 5 टोळी टाका, संपला विषय.
जास्त नाही भारूड भरती करायची उलट.
पाचच धरा, 100 जाऊ द्या ना, पाचला घ्या ना, पाचला तोच टाका. आपण बी रिकामे आहे आता 2 महिने काही रिकामे आपण.
जितले कमी तितले जास्त लंबे.
नाही, तुमचं काम नाही, 5 जण रिकामे आहे.
बाकी
गुच्चा बाजार आहे कारण रे.
जे वाघुद्याचे विषय आहे, इथले वाघुद्याचे जे विषय आहेत, पोलीस पाटलांना सोबत घ्या. अरे तर म्हणून आपण ते केव्हा उचलतील? जेव्हा आपण त्यांना फ्री करू तेव्हा उचलतील ना.
काय फ्री होती आता 10 मिनिटामध्ये 400 जण आहे.
आपण इथे त्यांना अडकून ठेवलाय. पुढे झाला पोलीस त्याच्यामध्ये. पुढे.